हाय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी आज अजून एका नवीन रेसिपीसोबत आली आहे. आता मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार चालू आहेत आणि उपवास आणि बटाट्याचं एक वेगळंच नातं असतं. उपवास म्हटलं की बटाटे हे आलाच, तर म्हणूनच आज मी बनवणार आहे उपवासाची बटाट्याची भाजी. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी हे बघा, मी मस्त इथे कढईत 2 चमचे तेल तापवून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी जिरी ॲड करणार आहे. मस्त जिरं तडतडू द्यायचं आहे. 3 ते 4 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या आणि हे मस्त आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये मी एक बारीक चिरलेला बटाटा ॲड करणार आहे. इथे मी बटाटा शिजवून घेतलेला नाहीये. जर तुम्हाला ना उकडून घ्यायचा असेल बटाटा तर तुम्ही उकडून देखील बटाटा घेऊ शकता, पण मी इथे असाच ॲड केला आहे बारीक चिरून. आता ह्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि थोडंसं कूट आणि व्यवस्थित मिक्स करून वाफेवर शिजू द्यायचे. इथे मी पाण्याचा वापर बिलकुल करणार नाहीये. जर तुम्ही बटाटा शिजवून घेतला ना तर 3 ते 4 मिनिटात भाजी होऊन जाते ही, पण इथे मी कच्चा बटाटा घेतला म्हणून मला 7-8 मिनिटं तरी लागतील ही भाजी शिजवून घ्यायला. तर आता ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि हलवत राहूया मध्ये मध्ये. 3-4 मिनिटं आपली भाजी शिजली आहे, बघूया शिजली आहे का नाही आपली भाजी. मध्ये मध्ये हलवत राहायचंय आपल्याला. नाही, अजून आपल्याला 5 मिनिटं शिजवून घ्यावी लागणार आहे. मी इथे तेलाचा वापर केलाय, तुम्हाला हवं असेल ना तर तुम्ही साजूक तुपाचा देखील वापर करू शकता, छान लागते भाजी एकदम. तर मंडळी मस्त आपली उपवासाची बटाट्याची भाजी रेडी आहे. ही भाजी आपल्याला ना मीडियम टू लो फ्लेमवरच करायची आहे, कारण आपण याच्यात शेंगदाण्याचं कूट ॲड केलेलं आहे ना, त्याच्यामुळे भाजी जर फुल गॅस केला ना तर भाजी असं शेंगदाण्याचं कूट खाली कढईला चिटकतं आणि आपली भाजी करपते. त्याच्यामुळे मीडियम टू लो फ्लेमवरच आपल्याला ही भाजी करून घ्यायची आहे. तर रेडी आहे आपली उपवासाची भाजी. हे बघा, बघू शकता तुम्ही किती मस्त दिसतीये. आपण आता सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया ही भाजी. गॅस बंद करूया. जर तुम्हाला हवं असेल ना तर तुम्ही ह्याच्यामध्ये लिंबाचा रस देखील थोडासा ॲड करू शकता किंवा किसलेला ओला नारळ वगैरे छान लागतं ते देखील. आणि बघू शकता काय अप्रतिम दिसतीये मंडळी भाजी. उपवासाच्या डोशासोबत तर अजूनच छान लागते ही, किंवा नुसती खाल्ली तरी छान लागते. वाह क्या बात आहे. तर मंडळी आपली उपवासाची बटाट्याची भाजी रेडी आहे. तर चला खाऊन बघूया कशी झाली आहे ती.
खूप अप्रतिम झाली आहे. आपण जे शेंगदाण्याचं कूट घातलं ना त्यामुळे चव अजून एनहान्स झाली आहे. तर खूप छान लागते. घरी नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटत राहीन मी अशाच नवनवीन रेसिपीसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.